कोणत्या?
या भरायचं बरं म्हणलं कोणत्या.
हे काय एक घातली आता ती.
हा भारी दिसतात.
लईच भारी हात वाटते बाबांनो. खूप वर्षानंतर मी बांगड्या घातल्यात, त्या पण डझन डझन भरल्यात मला. असलं भारी वाटत होतंय, हात अगदी जड पडत होते. आबा बाबा बाबा, किती मोठं हे पीठ कालवलंय. आणि आता चाललंय भजे काढायचा कार्यक्रम आमचा. काय असेल बरं, कशासाठी भजे काढत असेल मी एवढे? तर आज आई जाणार आहे मामाच्या घरी, मामाच्या नातीचा गडंगनेर घेऊन जाणार आहे ती. माझं अजून काही नक्की नाही, बघूया. हे बघा पुऱ्या काढून ठेवल्यात, दोन टप्प्यात ठेवल्यात ते आपण. आता माझ्याकडं भज्याचं काम होतं त्यामुळं चाललंय आपलं. खूप धावपळ चालली सकाळपासून. दोन माणसाच्या स्वयंपाकापेक्षा मला जास्त माणसांचा स्वयंपाक करायला नेहमीच आवडतो. म्हणजे मी कित्येक व्हिडिओमध्ये असं सांगितलेलं सुद्धा आहे. का कोणास ठाऊक, पण मला जास्त जेवण बनवताना कधीच कंटाळा येत नाही. जे दोन माणसांचं जेवण बनवताना खरंच खूप कंटाळा येतो. तर चाललंय आता आमचं भजे बनवायचं काम.
आणि मला पण आमंत्रण आहे, बांगड्या भरायला या, पुऱ्या लाटायला या. पण अजून माझं काही नक्की नाही आहे, कारण मला आज शेडवर पक्ष्यांना ढोस द्यायचे आहेत. त्याच्यामुळं बघू आता आवरल्यानंतर ठरवणार जायचं का नाही.
संध्याकाळी द्यायचा ना दोस्त.
तर आज चालले पुऱ्या भज्याचा बेत गडंगनेराचा.
बाय बाय.
म्हणजे तसं मामाच्या गावाला जायला आवडतं, काही लई लांब पण नाही, आमच्यापासून पाच सहा किलोमीटर आहे. देवळाली प्रवरा. ढोस पाटलांच्या घरी जायचं हिला, ढोसांची ढुसांची देवळालीच्या बागायतदाराची लेकी. माहेरात जायचं म्हणल्यावर तसं कसं जायचं. आता चांगल्या हातभर बांगड्या घालून ये, प्रयत्न करीन, कारण तिथं गेल्यानंतर आपल्याला पण व्हिडिओ बनायला भेटतो. कशा पद्धतीने पुऱ्या लाटतात, सांजुऱ्याच्या पुऱ्या. तर काही काही ठिकाणी सजुऱ्याच्या पण म्हणतात, पण आमच्या भागाला सांजोर सांजोरापुरी म्हणतात.
अगं कानडगावला शेवंती करायची म्हणतात.
हा प्रत्येक भागात वेगवेगळा शब्द आहे.
हे असं पुऱ्या करायची म्हणलं का शेवंतीला या.
आणि बाकीच्यासाठी नाही पदार्थ बनवतो आपण समजा रुखवतातले, त्याच्यासाठी नाही बरं का कोणाला जास्त बोलवत. पण ह्या सांजुऱ्याच्या पुऱ्याला इतका मान आहे की पूर्ण म्हणजे भावकीतल्या सगळ्या पाहुणे रावळे सगळ्या बायका त्याच्यात येतात. आणि मग बांगड्या भरण्याचा कार्यक्रम पण त्याच दिवशी ठेवतात की सगळ्यांना बांगड्या, सगळ्या बायकाच अशा नव्या नव्या दिसल्या पाहिजे, सगळ्यांना बांगड्या भरण्याचे एक पारंपरिक कार्यक्रम.
आज बांगड्या भरते उद्या हळद.
तर चाललंय आवरायचं आमचं काम. आज काय भारी बेत आहे आमच्याकडे बघा. पुरी, भजे, डाळ तडका, भात. आता एवढ्या मोठ्या पुऱ्या कशाला काढ काढल्या असतील असा तुम्हाला प्रश्न पडला असेल. पण आज आई जायची तिच्या माहेरला, तिच्या भाच्याच्या मुलीचा गडंगनेर घेऊन जायची ती. आणि आज तिच्या माहेरात भाच्याच्या मुलीचं बांगडी बांगड्या आणि पुऱ्याचं कार्यक्रम आहे. टोपलंभर पुऱ्या, टोपलंभर भजे. आणि आमच्याकडे गडंगनेर म्हणतात त्याला, गडंगनेर. तुमच्याकडे काय म्हणतात? बघा, चार दिवस अगोदरच इथं मोठं पोस्टर लागले मामाच्या नातीचं. तर आत्ता आलो आहे आम्ही स्वीट होममध्ये, काहीतरी गोड घ्यावं म्हणून. भजे पुऱ्या तर तुम्ही बघितल्याच, पण आई म्हटली आता लाडू घेऊ बरोबर. आता ताजे ताजे लाडू बनवून घेऊ राहिलो आहे आम्ही, म्हणून थांबलो इथं.
कोणत्या?
या भरायचं बरं म्हणलं कोणते.
हे काय एक घातली आता ती. हा, भारी दिसतात. एक मला नाही आवडत बाई या. ते मोठे वाटत येत नाही याचे. हा ना, मग हात हात चांगलं माझ्या हाताला चांगला दिसल.
घाल घाल, छान आहे कलर.
मुसलमान
काय नाही काय नाही झालं, छान वाटत.
हे बारीक बांगडी घाला, पण अशी घातली तर मग दुसरं नाही बाई याच्यात. या ना काही तर नवीन जाऊ दे, कुठं बारा महिने वापरायच्यात तरी.
घाला आता घाला.
हा. तिथंच फिरा आत्याच पिंडवायचं लय मस्त.
त्या सुधाच्या मी झाडू.
लावला का पण
हा.
लय मोठे.
फिल्टर तोच लावला ना? बोलत काहीच नाही मी आता नंतर वाईस
हे आमच्या मावशी.
आता मी तीन म्हटलं तुला बोलता नाही आलं तर वाईस. मंडळी, आमच्या मामाची छोटी मुलगी म्हणजे माझी मैत्रीण पण ना, लहानपणी सुट्ट्यांमध्ये सगळ्यात जास्त आमच्या ह्या छोट्या मामाकडं आणि आपले मुकुंद मामाचे वडील आहेत त्या मामांकडे आमची उन्हाळ्याची सुट्टी दरवर्षी, हा दिवाळीची सुट्टी म्हणू नका, उन्हाळ्याची सुट्टी म्हणू नका, आम्ही इथं घालवलेली आहे.
हा, आणायला गेलं येते, तिला आणायला जावं लागत आहे. तिथं गेलं ना रामदादाच्या त्यांची तर अगं मध्ये जायचं कुठं, ही फुटवाट आहे ना, शाळेकडे जात नाही का?
आणि आमची दोस्ती लहानपणापासूनची आहे का नाही ग?
शाळेकडे जातो का आपण? हा, मग तिथं राहते रस्त्याच्या बाजूला.
ती बोल.
काय येस बरोबर चार चार बार म्हणते काय जाते असं म्हणा, दोघीच्या मध्ये म्हणा ना, आवाज जाईल मग.
हा, धरा.
म्हणा म्हणा म्हणा, मी म्हणला तुम्हाला म्हणा.
म्हण.
जाते सवाग सईबाई ग बाई तुला सुपरीचा डाऊ
बैडाऊ गडाऊ बैडाऊ
पार्वतीसाठी
ग सईबाई ग बाई,
नवरा झाला
महादेऊ बाई देऊ ग देऊ बाई देऊ. जात्या सवारा ग सईबाई ग बाई, तुला सुपरीचा पाया वै पाया ग पाया वै पाया. सीतामाईसाठी ग सईबाई ग बाई, नवरा झाले राम राया वैराया ग राया वैराया. लग्नाची लगन पत्रिका ग सईबाई ग बाई, पांडुरंगाच्या देवळी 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 देवळी. अक्षदा घेऊन ग सईबाई ग बाई, आली पांडुरंगाची रुक्मिणी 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 रुक्मिणी. जात्या
चारा म्हणलं का पोरांना नको.
इथे बघा किती छान अशी सजावट केलेली आहे. डेकोरेशन किती सुंदर केलं आहे. छोटासा असा रुखवत ठेवला ह्या बाजूला आणि जात्यावर बघा किती छान चौबाजूने किती छान सजावट झाली. इकडच्या बाजूला बांगड्या भरायचा कार्यक्रम चालू आहे. ही बघा मामाची छोटी मुलगी आलीच धावत इकडं. इकडं हळद अगोदर दगडाने ठेचली, त्याचे तुकडे केले आणि आता खलबत्त्यामध्ये बारीक करून ती पुन्हा जात्यावर आता दळायची आहे.
ते काय बोलून देणार आहे?
तुम्ही घेतलं ना, आम्ही त्याच्यात काही म्हणणार सुद्धा नाही.
आम्हीच घेतलं नाही तर तुम्हाला कुठून द्यावा आम्ही?
नाही नाही,
आमच्याच बापाने आम्हाला दिलं नाही.
तुम्ही जर घेतलं ना तुमच्या पोरांनी वावर, आम्ही काही म्हणायचं
अजून आम्ही नाही, आमच्याच नाव आहे अजून आहे भाऊजाई तुमची.
नवरी बाई बघा.
आहे ना.
आता करा ना भांडणं म्हातारपणाला, खरंय का नाही?
लई बाई भाऊजाई करणीची आहे, तिला काय आमच्याशिवाय होत नाही.
नाही बाई मला.
ती बाई मला ऐकू ऐकू बेजार होत, मी बंद करून टाकी ते शेवट नकोच म्हणत असते, तरी ती लावी ती.
ननंद भाऊजाईची बघा चेष्टा मस्करी चालली.
काय नाही येत बाई, गेले ते काय आणलं.
आई ग बाई बाजा वाजा थिरी थिरी बाई थिरी ग थिरी थिरी. महिनाच्या माझ्या ग सई बाई ग बाई, आजी नेसती आजी चिर बाई चिर ग चिर बाई चिर.
या ग महिनाच ग माझ्या तोंड पोलत भाजीना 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 भाजीना. साखर स्वजीची ग सईबाई ग बाई, सव लाविली आजीना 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 आजीना. पुढ ग पुढ बाई पुढ.
मामी बघा आमच्या कसं गाणं म्हणतात.
लग्नाच्या दिवशी ग सईबाई ग बाई, सऱ्या भरल्या पाण्याच्या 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 पाण्याच्या. महिनाच्या माझ्या ग सईबाई ग बाई, चुलते बोलवा मानाचे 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 मानाचे.
तर नवरी या.
लग्नाच्या दिवशी ग सईबाई ग बाई, जावा बसल्या तुम्ही.
चला आता मामांना भेटून येते. मामा म्हणजे आपले माझे मामा, आपले वेब सिरीजच्या मामाचे पप्पा.
लग्नाची लगन पत्रिका ग सईबाई ग बाई, तिथं खंडोबाला देवा बाई देवा ग देवा बाई देवा, तिथं खंडोबाला देवा बाई देवा ग देवा बाई देवा.
हे बघा इकडं, तर ते पाठीमागं राहतात.
बाई जाऊ ग जाऊ बाई जाऊ, पाण्याला संग जाऊ बाई जाऊ ग जाऊ बाई जाऊ.
चला मंडळी, निघालो आता घरी. अजून हळद दळायचं काम चालू आहे.